महानगरपालिका निवडणुकीचं मतदान उद्यावर येऊन ठेपलंय. मतदान जसं जसं जवळ यायला लागलं तसं गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त एकाच गोष्टींची चर्चा सुरू आहे, ती म्हणजे भव्य सभांची. मुंबईचं शिवाजी पार्क असो किंवा पुण्याचा शनिवारवाडा परिसर असो, सभांचा अक्षरशः पाऊस पडतोय. मग ते raj thackeray असोत, उद्धव ठाकरे असोत की सत्तेतले शिंदे फडणवीस आणि अजितदादा असोत, सगळ्यांनीच आपापल्या परीनं फटकेबाजी केली. पण या सगळ्यामध्ये नक्की कोणाच्या सभेने वातावरण फिरवलंय, आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राच्या हाय व्होल्टेज सभांबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय LagavBatti. सर्वात आधी बोलूयात मुंबईबद्दल. मुंबईच्या राजकारणामध्ये शिवाजी पार्कने असंख्य सभा आजपर्यंत पोटात घातल्या, पण रविवारी संध्याकाळी या मैदानाने असा इतिहास पाहिला ज्याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. raj thackeray आणि उद्धव ठाकरे 20 वर्षांनंतर एकाच व्यासपीठावर एकाच ध्येयासाठी एकत्र आले. शिवाजी पार्क असो किंवा ठाण्यातील सभा, राज ठाकरेंनी आपल्या सभांमधून भाजपच्या अण्णामलाईंना लुंगीच्या मुद्द्यावरून घेरलं. इतकंच नाही तर मराठी माणसाला कशा पद्धतीनं फोडलं जात आहे, मुंबई महाराष्ट्रापासून कशी वेगळी केली जाते, त्यासाठी पडद्यामागून काय घडामोडी चालू आहेत याचा सर्व हिशोबच raj thackeray यांनी या सभांमधून मांडला. मराठी माणसासाठी ही शेवटची निवडणूक आहे असं समजा, आज चुकलात तर कायमचे मुकलात असं म्हणत सगळ्या मुंबईकरांना मराठीसाठी एकत्र येण्याची साथ raj thackeray यांनी या सभेतून मांडली. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा मराठी अस्मिता आणि मुंबई तोडण्याचा डाव या मुद्द्यावर भावनिक साथ घातली. माझं धनुष्यबाण चोरलं पण माझा शिवसैनिक नाही, हे त्यांचं वाक्य लोकांच्या काळजाला भिडतंय. शिवतीर्थावर त्यांच्या सभेला गर्दी झाली असली तरी ठाकरे बंधूंनी कमीच सभा घेतल्या. मुंबईत एक आणि ठाण्यात एक अशा दोनच सभा घेतल्या. पण यालाच प्रत्युत्तर म्हणून लगेच महायुतीने शिवतीर्थावरच सभा भरवली आणि ठाकरे बंधूंनी लावलेले सगळे आरोप खोडून काढले आणि महाविकास आघाडीच्या काळात रखडलेले प्रकल्प कसे आम्ही पूर्ण केले हे दाखवून दिलं. मराठी माणूस खतरे में है म्हणता, मग 30 वर्ष तुम्ही काय गोट्या खेळल्या का, असा थेट सवालच यावेळी ठाकरेंना devendra fadnavis यांनी केला. मराठीसाठी एकत्र आलेल्या उद्धव ठाकरे यांच्या काळातच हिंदी सक्ती झाली हे त्यांनी लोकांना पटवून दिलं. तर एकनाथ शिंदेंनी सुद्धा दोन्ही भावांवर सडकून टीका केली. 25 वर्ष मुंबईला लुटणारे भ्रष्टाचारावर बोलतायत, आम्ही आयत्या बिळावरचे नागोबा नाही, आम्ही कार्यकर्त्यापासून पुढे आलोय, सत्ता सोडून गेलो आणि आमचं सरकार स्थापन झालं. मराठी माणसाच्या आणि भाजपच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम तुम्ही केलं, असेही शिंदे उद्धव ठाकरेंना उद्देशून म्हणाले. ठाकरे बंधूंच्या सभांसारखीच तुफान गर्दी महायुतीच्या या सभेलाही झालेली बघायला मिळाली. महायुतीने आणि ठाकरे बंधूंनी मुंबईच्या सभा गाजवल्या असल्या तरी पुण्यात मात्र अजितदादा आणि महेश लांडगे यांच्या सभांनी मार्केट गाजवलं होतं. एकेकाळी अजितदादांच्याच तालमीत तयार झालेले महेश लांडगे आज त्यांच्या समोर शड्डू ठोकून उभे होते. तुम्ही आमचा काय कार्यक्रम करणार, आमच्या लाडक्या बहिणीच तुमचा कार्यक्रम करतील, आम्ही काय बांगड्या घातल्यात का, अशा शब्दांमध्ये महेश लांडगे यांनी अजितदादांवर शाब्दिक वार केलेत. यावर अजितदादांनी सुद्धा नको असलेल्या लोकांना आम्ही मोठं केलं असं म्हणत पिंपरी चिंचवडचा विकास कोणी केला हा अख्ख्या जनतेला चांगलंच माहिती आहे असं विधानही त्यांनी केलेलं. संपूर्ण पुणेकरांना मोफत मेट्रो प्रवास, महिलांना 5 लाखांपर्यंत मोफत कर्ज अशी मोठमोठी आश्वासनं सुद्धा पुण्यातल्या सभांमधून दिली गेली. शरद पवार आणि अजित पवार या दोघांची राष्ट्रवादी बाकी महाराष्ट्रात विरोधात लढत असली तरी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये ते एकत्र लढणार आहेत. त्यामुळे काल झालेल्या सभेमध्ये शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांना एकत्र बघून सगळे चकित झाले होते.
या सभेने पुण्यातलं पारडं कोणाकडे झुकवलंय हे सांगणं कठीण असलं तरी पवारांच्या एकत्रित येण्यामुळं पुण्यातील गणितं नक्कीच बदलू शकतील. आता तुम्ही विचाराल की महायुतीचं झालं, बाकी पक्ष कुठे होते? तर काँग्रेसने यावेळी मोठ्या सभांपेक्षा कॉर्नर मीटिंग आणि लोकांशी थेट संवाद यावर भर दिला. पण या सगळ्यांमध्ये प्रश्न हा आहे की सभांमुळे वातावरण कोणाच्या बाजूने फिरलंय? तर raj thackeray तरुणांना अट्रॅक्ट करण्यामध्ये यशस्वी झाले, पण त्याचं रूपांतर मतांमध्ये होईल का हा प्रश्नच आहे. मुंबईतल्या जुन्या शिवसैनिकांची सहानुभूती मिळवण्यात उद्धव ठाकरे आघाडीवर आहेत. सरकारी योजनांचा फायदा घेणारा वर्ग आणि लाडकी बहीण योजना महायुतीसाठी गेम चेंजर ठरू शकते. पण खरं तर निवडणुकीमध्ये सभांमधली गर्दी ही नेहमीच विजयाची खात्री नसते. मतदानाच्या दिवशी EVM मशीनमध्ये काय नोंदवलं जातं हे महत्त्वाचं असतं. कोणाच्या सभेने वातावरण फिरलंय हे येणारा काळ ठरवेलच. पण तुम्हाला काय वाटतं, यंदा कोणाच्या भाषणाने तुमचं मत बदललंय? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.